नमस्कार शेतकरी मित्रांनो, पंजाबराव डख साहेब यांनी नुकताच एक अंदाज दिलेला आहे. त्यात त्यांनी म्हटले आहे की राज्यात सहा जून ते सतरा जून ढगफुटी पावसाची होण्याची शक्यता आहे.
नमस्कार, मी पंजाब डख. काल बरंच मला शेतकऱ्याचे फोन आले की सर पाऊस सुरू झाला, तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, पाऊस एकदम बंद होणार नाही. ज्यावेळेस खंड पडतो त्यावेळेस एकदम महाराष्ट्रात कुठंच असा पाऊस पडलेला दिसत नाही. म्हणजे सांगायचं झालं तर हे खंड पडलेला नाही, काही नाही. स्थान म्हणजे काय होणार आहे तुम्हाला सांगतो. आज देखील तुम्ही पाहू शकता, म्हणजे धाराशिव धाराशिव सोलापूर या जिल्ह्यात देखील आज बऱ्याच ठिकाणी तुरळक अशा दहा दहा मिनिटाच्या पंधरा मिनिटाच्या सरी येत राहणार आहे. त्याच्यानंतर तीन चार तारखेला देखील इकडं विदर्भात देखील म्हणजे बुलढाणा, अकोला, अमरावती, जळगाव तिकडे देखील थोड्या सरी येणार आहे, दहा मिनिटाच्या वीस मिनिटाच्या. एवढ्या मोठा पडणार नाही, फक्त दहा वीस मिनिटाचा पाऊस पडणार आहे. पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुम्ही काय करा, सहा जून पर्यंत तुम्ही शेतं तयार करून घ्या, कारण की राज्यामध्ये सात जून, आठ, नऊ, दहाच्या दरम्यान पुन्हा पाऊस येणार आहे. आणि त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, जर सात आठ दहा जून पर्यंत नाही झालं तर तुम्ही काय करा, बारा जून पर्यंत तरी तुम्ही तुमच्या शेताचे कामे करून घ्या, कारण की राज्यामध्ये तेरा जून ते अठरा जून राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे. ठीक ठीक.